नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. आज कणकवली डांबरे या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते पितृतुल्य नाना डांबरेकर यांचा अभिवादन सभेचा कार्यक्रम आहे, पुण्यानुमोदन आहे. आणि या कार्यक्रमासाठी मी आणि माझे मित्र साहित्यिक प्रदीप नाईक आम्ही आलेलो आहोत. कणकवली रेस्ट हाऊसमध्ये आदरणीय सिध्दार्थ तांबे यांची भेट झाली. ते सुद्धा साहित्यिक आहेत, लेखक आहेत, कवी आहेत आणि त्यांचं एक सूर सूर्योन्मुख शतकांच्या दिशेने नावाचं हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. त्यांनी Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलला हे पुस्तक भेट दिलेलं आहे. त्या निमित्तानं, या पुस्तकाच्या निमित्तानं आपण काही मोजक्या शब्दामध्ये त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तांबे साहेब, जय भीम.
जय भीम सर.
तर ह्या पुस्तकाविषयी आपण काय सांगाल?
अ, सर, सूर्योन्मुख शतकांच्या दिशेने हे जे माझं पुस्तक आहे हे अ, चौ अ, एप्रिल दोन हजार वीसला प्रकाशित झालेलं आहे. दहा एप्रिलला माझे प्राणप्रिय मित्र ज्यांचं अकाली दुर्दैवी निधन झालं रस्ते अपघातामध्ये, ते उत्तम पवार, ते या जिल्ह्यामधील आंबेडकरी चळवळीचे एक जिता जितीजागती तोफ होती, ती त्या घटनेच्या निमित्ताने गेली. पण त्यांच्या स्मृतिनिमित्त हे पुस्तक मी त्यांना अर्पण केलेलं आहे. आणि हे पुस्तक म्हणजे माझ्या तीस पस्तीस वर्षाच्या आंबेडकरी चळवळीतला एक सामान्य कार्यकर्ता म्हणून केलेला जो प्रवास आहे त्याचं चित्रण आहे. कौटुंबिक जीवन, सामाजिक जीवन हे सगळं जगत असताना एक कार्यकर्त्याला जे दुःख भोगावं लागतं ते या पुस्तकाच्या माध्यमातून मी मांडलेलं आहे.
बोला तुम्ही, चालू आहे.
या एकूणच प्रवासामध्ये मला माझ्या कुटुंबियांनी, विशेष करून माझ्या आईने अकाली जाण्यामुळे तिचं जे तिच्या जाण्याचं जे दुःख आहे ते माझ्या एकूण जीवन प्रवासामध्ये राहिलेलं आहे. तिचंही वर्णन केलं आहे. ज्या सावित्रीमाईंनी, ज्या रमाबाईंनी बाबासाहेबांचा हा चळवळीचा यज्ञकुंड चालू ठेवला त्याच्यासाठी त्यांचा जो त्याग आहे तोही या कवितेमध्ये मांडलेला आहे. आणि आंबेडकरी चळवळीतला जो सर्वसामान्य फाटका सदरा घालणारा कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे ही चळवळ जिवंत आहे. इथला मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय असलेला आंबेडकरी जो समाज आहे त्याने याला साथ दिली तर आंबेडकरी चळवळीला जे नवं गतिमान अशा प्रकारचं वलय प्राप्त होईल, ते होण्यासाठी त्यांनी मदत करायला हवी, ही अपेक्षा याच्यामध्ये या संग्रहातनं मी व्यक्त केलेली आहे. आणि आंबेडकरी विचार जो आहे तो तळागाळापर्यंत पोचला पाहिजे. केवळ दलितांच्या वर्गामध्ये किंवा धर्मांतरित बौद्धांमध्ये नव्हे, तर सावित्रीमाईंनी किंवा बाबासाहेबांनी केलेलं जे काम आहे ते समाजाच्या सर्व स्तरासाठी केलेलं आहे. आणि आरक्षण म्हणा किंवा संविधानात केलेल्या तरतुदी म्हणा, या या देशातल्या सर्वसामान्य सर्वहारा वर्गाच्या पर्यंत पोचाव्यात, यासाठी बाबासाहेबांनी संविधानामध्ये ज्या स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाचं मूल्य त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेलं आहे ते समाजाच्या सर्व स्तरापर्यंत पोचावं. मग हे जर घडलं तर या माझ्या कवितेने यश मिळवलं असं मला म्हणता येईल. या पुस्तकाला महाराष्ट्रातील तीन चार मान्यवर पुर संस्थांचे पुरस्कार मिळालेले आहेत. विनोदिनी आत्माराम जाधव फाउंडेशन वेंगुर्ला, त्यानंतर अहमदनगरच्या संस्थेच्या वतीने याला पुरस्कार मिळालेला आहे रुपवते फाउंडेशनचा, आणि सम्यक साहित्य संसद सिंधुदुर्गचा जो उत्तम पवार युवा कवी कार्यकर्ता पुरस्कार, त्यानंतर डांबरे या ठिकाणी साकेडीचा जो पुरस्कार आहे तोही पुरस्कार मला मिळाला. असे चार पुरस्कार या पुस्तकाला मिळून आंबेडकरी चळवळीचं एक वैचारिक मुखपत्र या दृष्टीने या पुस्तकाला जे महत्त्व आहे ते लोकांपर्यंत पोचावं एवढा माझा उद्देश आहे.
तर आपण बघितलं, आदरणीय सिद्धार्थजी तांबे यांनी खूप मोलाचे मौलिक असे विचार या ठिकाणी मांडले. मी आपल्याला सुरुवातीलाच सांगितलं की नाना डांबरेकर यांच्या पुण्यानुमोदन कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे आपल्याला फार कमी वेळामध्ये हे करायचं आहे. मी सिद्धार्थजी तांबे यांना विनंती करेन की ह्या पुस्तकावर, त्यांच्या विचारावर Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल एक सविस्तर मुलाखत करेल, त्याबद्दल काही वाद नाही, शंका नाही. परंतु आपला वेळेत त्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं वेळ वेळेअभावी आपल्याला हे थांब. परंतु या पुस्तकातील सगळ्याच कविता चांगल्या आहेत, परंतु त्यातली एक भावलेली आवडलेली कविता सिद्धार्थजी तांबे हे या ठिकाणी सादर करतील, आपण ऐकूया.
जय भीम.
भाई तिथं बसा, मध्ये बसा. हा,
जय भीम. या ठिकाणी आमचे मित्र सुदीप कांबळे जे या आंबेडकरी आणि सत्यशोधक चळवळीतले मोठे कार्यकर्ते आहेत महाराष्ट्रामधील, त्यांचंही स्वागत करतो आणि माझी ही जी कविता आहे ती या ठिकाणी सादर करतो, जी बाबासाहेबांना अभिवादन करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे पासवर्ड. तू पासवर्ड केले जाते ज्याने लॉग इन वंचितांचे अवकाश. तू पासवर्ड केले जाते ज्याने लॉग इन वंचितांचे अवकाश. तू डिक्शनरी, तू डिक्शनरी या देशातील सार्वत्रिक प्रश्नांची उकल करणारी. तू डिक्शनरी या देशातील सार्वत्रिक प्रश्नांची उकल करणारी. तू पॉवरफुल अँटीव्हायरस, तू पॉवरफुल अँटीव्हायरस, मानवतावादाचे जे करू पाहतात नष्ट प्रोग्रॅम, मानवतावादाचे जे करू पाहतात नष्ट प्रोग्रॅम, त्यांच्या समूळ उच्चाटनाचा तू प्रचंड कॅनव्हास, तू प्रचंड कॅनव्हास अखिल मानवतेचा प्रबुद्ध भारताचा, तू प्रचंड कॅनव्हास अखिल मानवतेचा प्रबुद्ध भारताचा. जय भीम.
धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.